साडीतल्या फोटोमध्ये, साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. मला काय असो नसो गोरी गोरी पान, दिसतेस छान. तिळबिळ कुठं तुझा पाहिला अजून, नको नको येऊ नको अशी तू सजून. माझ्या नावानं भरू का तुझं कोर पान, दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. वय भिय कुठं काय पाहत ग कोण,
पाहतात बाबा.
वय बिय कुठे काय पाहत ग कोण, प्रेमासाठी लागतात जिते जीव दोन.
वा वा वा.
तुला सुद्धा आहे ना ग याची थोडी जाण. दिसतेस छान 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 दिसतेस छान. माझ्यासाठी तुझ्याकडे नाही थोडा वेळ,
अरे रे रे.
माझ्यासाठी खरं तर जुनाचा हा खेळ. माझ्यासाठी तुझ्याकडे नाही थोडा वेळ, माझ्यासाठी खरं तर जुनाचा हा खेळ. माझ्यासाठी ऐक आता उघडून कान, दिसतेस छान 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 दिसतेस छान.
वा वा वा.
साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. पावसाचा मोह तुला भिजली साडी, आणि माझ्या मनातली सुटली कोडी. पावसाचा मोह तुला भिजली साडी, आणि माझ्या मनातली सुटली कोडी. ओल तुझी दे ना मला थोडीशी तू दान. दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये दिसतेस छान, दिसतेस छान. साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला.
वा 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 वा.
साडी बिडी सारं काही दुय्यम तुला, काट्यातला जन्म तुझा काट्याच्या फुला. आत्ता आत्ता आलं आहे हिरव हे भान,
वा वा वा.
दिसतेस छान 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 दिसतेस छान. साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये. माझ्यासोबत करायचं आहे.
साडीतल्या फोटोमध्ये, फोटोतल्या साडीमध्ये, साडीमध्ये साडीमध्ये, फोटोमध्ये फोटोमध्ये, आता तू ग माझ्यामध्ये
वा वा वा.
दिसतेस छान. माझ्यासोबत छान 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 दिसतेस छान.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.